पिता, पुत्र आणि पवित्र आत्म्यांच्या नावे आमीन. येशू ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधू आणि बहिणीनो, आज आपण दानियेलाच्या पुस्तक अध्याय 6 वचन संख्या 22 पाहूया. माझ्या देवाने आपला दिव्यदूत पाठवून सिंहाची तोंडे बंद केली आहेत, त्यांनी मला काही एक उपद्रव केले नाही. हालेलुया. देवावर विश्वास ठेवणार व्यक्ती, देवावर भरवसा ठेवणार व्यक्ती, देवाचा गौरव करणार व्यक्ती, देवाच्या आराधनाने स्तुती करणार व्यक्ती आणि देवाच्या नियमानुसरून जीवन जगणारा एक व्यक्तीच्या जीवनामध्ये देव आपलं देवदूत पाठवून त्यांच्या दुःखामध्ये, संकटामध्ये, सहनामध्ये, त्यांच्या आपत्तीमध्ये देव त्याच्या संरक्षण देत आहे. तेच आपण पाहत आहे दानियेलाच्या पुस्तकामध्ये. दानियेला सिंहाच्या गुहेत टाकले गेले कारण त्यांनी देवाच्या स्तुती आणि आराधना केली. देवाच्या स्तुती आराधना करणाऱ्या व्यक्तीला संकट येणार आहे, दुःख येणार आहे, त्रास येणार आहे, पण तो आपलं देवदूत पाठवून त्याच्या संरक्षणही करणार आहे. आपण मागे बघितलं तर आपल्याला दिसत आहे अध्याय 6मध्येच वचन संख्या 10मध्ये असं म्हणलेलं आहे, त्यांनी आपल्या नित्यक्रमाप्रमाणे दिवसातून 3दा गुडघे टेकून प्रार्थना केली व आपल्या देवासमोर धन्यवाद केले. दिवसातून 3दा दानियेल देवासमोर गुडघे टेकून देवाला धन्यवाद करून प्रार्थना करत होते, देवाच्या स्तुती आणि स्तवन करत होते. ते मनुष्याला, ते व्यक्तीला देवाने जेव्हा आपत्तीच्या समयामध्ये देवाने दिव्यदूत पाठवून त्याचे संरक्षण केले. देवाच्या स्तुती आणि आराधना करणारा व्यक्ती, देवावर भरवसा ठेवून विश्वास ठेवून जीवन जगणारा एक व्यक्ती, माझ्या देव माझ्या सहाय्याला माझ्या दिव्यदूत पाठवेल, मला सगळा दुःखातून वाचवेल, मला सर्व आपत्तीपासून वाचवेल, असा विचाराने, असा विश्वासाने जीवन जगणारा एक व्यक्तीला देवदूताचे संरक्षण देव देत आहे. हालेलुया. आपण आपल्या संकटामध्ये, दुःखामध्ये, आपत्तीमध्ये आपल्या देवाच्या स्तवन करूया, आराधना करूया, स्तुती करूया. आपण नेहमीप्रमाणे दानियेलने जसं केले तसं रोज देवासमोर गुडघे टेकून प्रार्थना केले, देवाच्या स्तुती आणि आराधना केले आणि त्याचे स्तवन केले आणि देवाच्या हात धरून चालले, तर आपल्या जीवनामध्ये सुद्धा आपलं देव आपलं संरक्षण करायला त्याचे दिव्य दूत पाठवेल. सर्व आपत्तीपासून, अरिष्टापासून, सगळ्या दुःखापासून आपलं देव आपल्याला वाचवेल.
आपण निर्णय घेऊया, माझ्या देवा, मी अपात्र आहो, अपवित्र आहो, अशक्त आहो, माझा विश्वास वाढवा, माझ्या जीवनामध्ये तू ये, माझ्यामध्ये तू राहा. प्रत्येक वेळी तुझं स्तवन करायला, तुझी आराधना करायला, तुझ्यासोबत राहायला मला कृपा दे. हे सर्व काही देवाच्या कृपेने भेटत आहे. म्हणून आपण देवाच्या कृपासाठी प्रार्थना करूया. त्याची करुणा आपल्यावर वर्षाव होण्यासाठी पण प्रार्थना करूया. देवाच्या कृपा करुणा आपल्यावर वर्षाव झाले तर आपण देवासोबत राहू शकतो. आणि प्रत्येक वेळी, प्रत्येक संकटामध्ये, प्रत्येक दुःखामध्ये, प्रत्येक परिस्थितीमध्ये आपण देवाला चिटकून राहूया. देवाला चिटकून राहण्यासाठी सुद्धा देवाच्या कृपा पाहिजे. ते कृपा आपण मागूया, म्हणजे आपण देवदूतांच्या संरक्षणामध्ये राहील आणि देवाच्या कृपामध्ये राहील. त्याच्यासाठी आपण प्रार्थना करूया. हे देवा, माझ्यावर दया कर, माझ्यावर करुणा कर, मी तुझ्यावर विश्वास ठेवतो, माझा विश्वास वाढवा. माझे कुटुंब, माझ्या बाळ, माझ्या संपत्ती, माझ्या मालमत्ता सर्व काही तुझ्या दान आहे. सर्व मी तुझ्या चरणी समर्पण करतो. हे देवा, माझ्यावर करुणा कर. फक्त मला तू पुरे आहे, फक्त मला तू पुरे आहे. आपण म्हणूया, हे देवा, तू माझ्यामध्ये, तू माझ्या जीवनामध्ये, तूही म्हणजे तुम्हाला पुरे आहे. पिता, पुत्र आणि पवित्र आत्म्याच्या नावे, आमेन.